मुंबईत आज ईडीने मोठ्या प्रमाणावर छापेमारी केली आहे. ईडीच्या मुंबई झोन वनाच्या पथकाने फैजल शेख आणि अल्फिया शेख यांच्या ड्रग सिंडिकेटवर कारवाई राबवली. संशय आहे की या ड्रग विक्रीतून मिळवलेला पैसा मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून फिरवला जात होता. सलीम डोला या सिंडिकेटचा प्रमुख असून त्याचा ड्रग तस्करीत मोठे नाव आहे आणि आधीपासूनच त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. सलीम डोला दाऊद टोळीशी संबंधित आहे आणि भारताबाहेर असल्यामुळे त्याच्या नेटवर्कच्या माध्यमातून ड्रग तस्करी सुरू होती. मुंबईत डोंगरी परिसरात फैजल शेख आणि अल्फिया शेख यांच्या घरांमध्ये सर्च ऑपरेशन राबवले जात आहे. मुंबईत एकूण आठ ठिकाणी ईडीने छापेमारी केली आहे. तपास यंत्रणा सलीम डोलाच्या मार्गावर आहे आणि त्याला भारतात प्रत्यर्पित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ईडीने मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी संबंधित व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. इतकंच नाही तर आज ईडीने देशभरात एकूण पंधरा ठिकाणी छापेमारी केली आहे. यात नवी दिल्ली, गुरगावसह इतर शहरांतील ठिकाणांचा समावेश सुद्धा आहे. छापेमारीमध्ये विशेष लक्ष डिजिटल पुरावे गोळा करण्यावर देण्यात आलं आहे. एमडी ड्रग मोठ्या किमतींना विकले जात असल्याचे सुद्धा समोर आले असून ईडीने बनावट कॉल सेंटर प्रकरणाच्या तपासासाठीही काही ठिकाणी कारवाई केली आहे. या छापेमारीत ईडीच्या अधिकाऱ्यांनी ड्रग सिंडिकेटच्या आर्थिक व्यवहाराचा आढावा घेतला आणि संभाव्य मनी लॉन्ड्रिंगच्या मार्गाचा शोध घेतला. फैजल शेख आणि अल्फिया शेख यांच्या नेटवर्कवर लक्ष ठेवून पुढील तपास चालू आहे. या कारवाईमुळे मुंबईतील ड्रग तस्करीच्या मोठ्या साखळीवर लक्ष ठेवण्यात मदत होणार आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.